राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. गुरुवर्य बंशी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न कांक्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदमीशमालंदि वल्लभम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. <clears throat> ज्ञेयः स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखं बंधात प्रमुच्यते. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायाचा विचार आपण करतो आहोत आणि या पाचव्या अध्यायातील तिसऱ्या क्रमांकाचा हा श्लोक आहे. या श्लोकाचा अन्वय आणि अर्थ एकदा आपण पाहूयात. महाबाहो यः न द्वेष्टी न कांक्षती सः नित्य संन्यासी ज्ञेयः हि निर्द्वंद्वः सुखं बंधात प्रमुच्यते. त्याचा अर्थ असा होतो, महाबाहो म्हणजे हे अर्जुना, हे महाबाहो अर्जुना, यह म्हणजे जो, न द्वेष्टी कोणाचाही द्वेष करीत नाही. हे महाबाहो अर्जुना, जो कोणाचा द्वेष करीत नाही, न कांक्षती कोण्याही विषयाची इच्छा करीत नाही, सहा नित्य संन्यासी ज्ञेयः, तो नित्य संन्यासी आहे असं जाण, असं समजलं पाहिजे, असं जाणलं पाहिजे. हे महाबाहो अर्जुना, जो कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोण्याही विषयाची इच्छा करीत नाही तो नित्य संन्यासी आहे असं समजलं पाहिजे. ही ही म्हणजे कारण, निर्द्वंद्वः द्वंद्वरहित जो आहे, द्वंद्वरहित पुरुष जो आहे, सुखम बंधात प्रमुच्यते. सुखम म्हणजे अनायासे, सुखासुखी, बंधात संसार बंधनापासून प्रमुच्यते मुक्त होतो. हे महाबाहो अर्जुना, जो कोणाचा द्वेष करीत नाही, न कांक्षती आकांक्षा करत नाही, कोण्या विषयाची इच्छा करीत नाही, तो नित्य संन्यासीच आहे असं जाणलं पाहिजे. तो नित्य संन्यासीच जाणावा, कारण द्वंद्वरहित पुरुष सर्व बंधापासून अनायासे काय होतो, मुक्त होतो. संन्यासाची व्याख्या भगवंताने केलेली आहे या श्लोकामध्ये. कोण संन्यासी? जर जो कोणाचा द्वेष करीत नाही आणि कोण्याही विषयाची काय करीत नाही, इच्छा करीत नाही, तो नित्य संन्यासी आहे असं जाणा म्हटले. इथं काही वेशाचा संन्यासी सांगितलंय का? अमुक विशिष्ट प्रकारचा वेश असेल तर तो संन्यासी आहे असं म्हटलंय का भगवंतानं? नाही. जो कोणाचा द्वेष करीत नाही आणि कोण्या विषयाची काय करीत नाही, इच्छा करीत नाही. या श्लोकामध्ये भगवंताने कर्मयोगाची आणि कर्मयोगी पुरुषाची स्तुती केलेली आहे. कारण कर्मसन्यास न घेता त्या विषयांमध्ये राहूनच कर्मयोगाच्या वृत्तीनं जर एखादा पुरुष वागत असेल तर तो केवळ शारीरिक संन्यास घेणाऱ्या संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. कोण? जो विषयातच राहतो, ज्याने कर्मसन्यास घेतलेला, कर्मसन्यास केलेला नाही आहे, विषयामध्ये राहतो पण कर्मयोगाच्या वृत्तीनं राहतो, तो त्या केवळ शारीरिक संन्यास घेण्या घेणाऱ्या संन्यासापेक्षा अधिक काय आहे, श्रेष्ठ आहे. संन्यास वरवर संन्यास न घेता देखील तो नित्य संन्यासी आहे. काय शब्द जोडला संन्यासी शब्दाला? नित्य संन्यासी. तो सतत कोण आहे? संन्यासीच आहे.
वेश धारण न करता सुद्धा, दीक्षा न घेता सुद्धा, लक्षात आलं का? भगवं वस्त्र धारण न करता सुद्धा तो नित्य संन्यासीच आहे. संसारात राहून सुद्धा तो नित्य संन्यासीच आहे. कर्मयोग कर्म करत असताना सुद्धा तो कोण आहे? नित्य संन्यासीच आहे. याचं कारण आहे, संन्यास हा शारीरिक नाही आहे, संन्यास हा मानसिक आहे. केवळ बाहेरून भगवी वस्त्र परिधान करून अंतरंगामध्ये जर रागद्वेष असतील तर त्याला संन्यासी म्हणता येत नाही. वरी भगवा झाला नामे, अंतरी वश्य केला कामे, त्याला म्हणू नये साधू. तुकाराम महाराजांचं स्पष्ट वचन आहे. या उलट शरीराने संन्यास न घेता अंतरंगातून जर तो पुरुष राग द्वेष रहित झालेला असेल तर तोच संन्यासी जाणावा. बरं, हे वचन कुणाचं नाही आहे, कुणी आधुनिक माणूस असं बोलतोय असं नाही आहे, भगवंताचं हे वचन आहे. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. यहा न द्वेष्टी, जो कोणाचा द्वेष करीत नाही, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे. अहो, आपण ज्या देवाची उपासना करत आहोत तो देव जर चराचरामध्ये भरलेला असेल, सगळ्याच्या अंतरंगामध्ये तोच वास्तव्य करत असेल, किंवा सगळ्या रूपानं जर तोच नटलेला असेल, तर आपण द्वेष करतो म्हणजे देवाचाच द्वेष करतो ना. मग जो खरा भक्त असेल, कोणी ज्ञानी असेल, तो कोणाचा द्वेष करू शकेल का? आपणच आपला कधी द्वेष करू का? आपलाच आपल्याला कधी राग येईल का? आपणच आपल्यावर कधी क्रोधित होऊ का? नाही. मग किंबहुना चराचर आपण झाला, सगळे विश्वात्मक तो आपल्यालाच पाहतो आहे, तर मग हे सगळे आपलेच जर स्वरूप आहेत तर मग तो कशा कोणाचा द्वेष करील, कशासाठी करील? न द्वेष्टी, जो कोणाचा द्वेष करीत नाही. न कांक्षती, किंवा कशाची काय करीत नाही, इच्छाही करीत नाही, आकांक्षा करीत नाही, कोण्याही विषयाची इच्छा करीत नाही. पुन्हा कसा झालेला आहे तो? निर्द्वंद्व, राग द्वेषादी द्वंद्वांपासून तो बाजूला गेलेला आहे, द्वंद्वरहित तो झालेला आहे. आणि त्यामुळं सुखम बंधात प्रमुच्यते, सुखम सुखासुखी सहज अनायासे तो त्या बंधातून काय होतो? मुक्त होतो. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. तरी गेलियाची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. तरी गेलियाची से न करी. तो कर्मसन्यासी जो आहे कर्मयोगी जो नष्ट झालेल्या विषयांची आठवण करत नाही. से म्हणजे आठवण, त्या गोष्टीचं स्मरणही करत नाही आहे. तरी गेलियाची से न करी, नष्ट झालेल्या विषयाची आठवण काढत बसत नाही. पुन्हा न पवता चाड न धरी, आणि एखादी वस्तू प्राप्त झाली नाही तरी त्याची तो इच्छा धरीत नाही. दैववशात एखादा विषय प्राप्त नाही झाला तरी त्याची तो इच्छा धरत नाही. नाही झाला तो नाही झाला, पण तो मला प्राप्तच व्हावा अशी काही इच्छा तो करीत नाही. जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा, आणि अंतरी मेरू जैसा सुनिश्चळू, आणि अंतःकरणात अंतरामध्ये जो मेरू पर्वताप्रमाणे सुनिश्चळ अचल असतो. मेरू पर्वताप्रमाणे अगदी कसा असतो? स्थिर असतो. तरी गेलियाची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. तरी गेलियाची से न करी, जो नष्ट झालेल्या विषयांची आठवण करीत नाही, गत गोष्टीची आठवण करत नाही, होऊन गेलेल्या गोष्टीची आठवण करत नाही. माणसाची एखादी छोटी मोठी अशी छोटीशी गोष्ट जर हरवली तर त्याची त्याला काय लागते? चुटपुट लागते. आणि मग जर त्याच्या आवडीची वस्तू जर नाहीशी झाली तर तो काय करणार? शोकच करणार ना. थोडी बहुत वस्तू जरी हरवली तरी त्याला काय होतंय? हुरहुर लागते त्याच्या जीवाला. आणि जर आवडीची वस्तू जर काय झाली, नष्ट झाली, तर तो काय करणार? शोकच करणार. पण जो खरा संन्यासी आहे त्याचा प्रिय विषय असलेला तो जरी नाश पावला तरी त्याची खंती त्याला वाटत नाही. खरा संन्यासी बरं, लक्षात आलं का? केवळ वेशधारी संन्यासी नाही, भगवंताला मान्य असलेला जो संन्यासी आहे त्याचा विषय चाललेला आहे. त्याचा प्रिय विषय जरी नाश पावला तरी देखील त्याची त्याला खंत वाटत नाही. खरा संन्यासी केवळ बाह्य वेशानं संन्या सन् संन्यासत्व येत नाही. केवळ बाह्य वेश धारण केल्यामुळं लगेच तो संन्यासी झाला असं होत नाही. त्यासाठी अंतःकरणातील जे विकार आहेत, विषय आहेत, ते जावे लागतात. तुकोबाराय तर फार खडतर बोलतात. एखाद्या श्वानाचा सुद्धा सहजच रंग कसा असतो? भगवा असतो. म्हणून काय त्याला संन्यासी मानण्यात येतं का? नाही तर मग त्याचंच पूजन करत बसावं लागेल. आले आले महात्मे आले महात्मे आले म्हणून. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ.
संन्याशांना तरी ते भगवे कपडे आणून मग घालावे लागतात, त्याला तर त्याचा आयताच रंग त्याचा कसा आहे, भगवा आहे म्हणून काय तो संन्यासी होईल का? नाही. तुका बस्तर बिचारा क्या करे रे, अंतर भगवा न होय, भीतर मैला कब मिटोरे, मरे उपाय धोय. ज्ञानोबारायांनी देखील एका अभंगामध्ये अशा दांभिक संन्याशाची कहाणी एका अभंगामध्ये काय केलेली आहे, वर्णन केलेली आहे. आलियाचा संतोष गेलियाची हानी, नाही त्याचा अतिशो त्याची कहाणी. पण इथं जे वर्णन चाललंय हे कसं आहे, हे खऱ्या संन्याशाचं वर्णन आहे. भगवंत ज्याला संन्यासी म्हणतो त्या संन्याशाचं काय आहे, हे वर्णन आहे. संन्यासम ज्ञान लक्षणम असं वचन आहे शास्त्रामध्ये. संन्यासी म्हणजे ज्ञानी, शास्त्रातलं वचन बरं. आणि जर ज्ञानी नसेल, ब्रह्मज्ञान नसेल तर ब्रह्मज्ञाने विन संन्यासी, नटाच्या ऐसे मुंडन त्यासी, सोकले मिष्टान्न भिक्षेसी, वृथा गिरुसी नाशिले. <laughs> गिरू कळतो का? आपल्या वारकऱ्याची पताका असते ती पांढऱ्या सुती जाड कापडाची शिवून आणून मग त्याला काऊ म्हणतात किंवा गिरू शब्द आहे, आणि त्या गिरूमध्ये बुडवले जाते. नाथ महाराज म्हणतात ब्रह्मज्ञाना वाचून असलेला जो संन्यासी आहे तो कसा आहे, नटाच्या ऐसे मुंडन त्यासी. हे नट लोक संन्यासाचं सोंग करत असताना, पात्र अभिनय करत असताना सुद्धा मुंडन वगैरे करतात आणि तसा वेश धारण करतात. मी त्या ओंकारेश्वरला शिकायला होतो दोन हजार सात आठ साली, आणि जेवढे ज्योतिर्लिंग आहेत त्याच्याबद्दल एक डॉक्युमेंटरी फिल्म तयार करणारे लोक तिथे आलेले होते. त्या त्या ज्योतिर्लिंगाचं काय महत्व आहे, तिथं कोणत्या ऋषींनी काय तपश्चर्या केली, काय घटना घडली, भगवंत कसे अवतीर्ण झाले. आणि मी तिथं शिकत असताना त्या ओंकार पर्वताची परिक्रमा रोज करायचो, ओंकारेश्वराचं दर्शन करून आश्रमामध्ये यायचो, संन्यास आश्रमामध्ये. तर तिथं ती फिल्ममध्ये काम करणारे जे अभिनेते लोक होते ते आलेले होते. एकानं संन्याशाचा वेश धारण केलेला होता, एकदम तेजस्वी मनुष्य, गोरा पान असा, आणि ती दाढी वगैरे चिटकवलेली, पण असं वाटतच नव्हतं. आणि ते प्रकाश योजना केलेली असल्यामुळे आणखीच तिथं तेज दिसत होतं. आणि मग मी तिथं दर्शनाला गेल्यानंतर म्हटलं आता बरं झालं कोणीतरी मोठा महात्मा आलेला आहे आणि यांना कधी पाहिलं नाही, परंतु बहुतेक ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला आले आलेले असले पाहिजेत. चला मग देवाचं दर्शन घेता घेता त्यांचंही काय करू, दर्शन करू. आणि मग तिथं दर्शन करून तिकडं जात असताना मग ते बाकीचे लोक दिसले, कॅमेरे, लाईट, वायर हे सगळं दिसलं मग. आणि मग ते बोलताना आढळले, मग लक्षात आलं हे फिल्म मध्ये काम करणारे लोक आहेत. ब्रह्मज्ञाना वाचून असलेला जो संन्यासी आहे तो त्या नटाच्या मुंडणाप्रमाणेच आहे की नाही? ब्रह्मज्ञानी विन संन्यासी नटाच्या ऐसे मुंडण त्यासी, सोकले मिष्टान्न भिक्षेसी वृथा गेरुसी नाशिले. त्यामुळे ते सोकले कशाला, मिष्टान्न भिक्षा खायला, फुकटच त्यांनी काय केलं, त्या गेरूचं काय केलं म्हटले नाश केला. असो नाथ महाराज म्हणतात आपल्याला काय करायचं त्याचं असे. चित्तातून वासना निघून गेल्याशिवाय, चित्त निर्वासन झाल्याशिवाय संन्यास संन्यासी होता येत नाही. वासनेची बुंथी तेथे कैची ब्रह्मस्थिती, तुकाराम महाराज म्हणतात. देह तादात्म्य गेल्याशिवाय कर्म त्याग म्हणा किंवा संन्यासावस्था ही काही येत नाही आहे. तुका म्हणे नाही निरसला देह तो वरी अवघे संसारिक. जोपर्यंत देहावरच प्रेम नष्ट झालं नाही तोपर्यंत अवघे कोणी असला तर त्याला काय म्हणायचं, हा संसारीच आहे. आपण ढोबळमानानं संसारी आणि संन्यासी हा भेद कसा करतो? मुलाबाळावाले, घरादारावाले, लेकराबाळावाले त्यांना काय म्हणतो, संसारी. आणि या, या, या प्रपंचात न पडलेले त्यांना काय म्हणतो आपण, संन्यासी. पण तसा भेद शास्त्राने नाही केलेला. तुका म्हणे नाही निरसला देह, जोपर्यंत या देहाविषयी औदासीन्य आलेलं नाही तोवरी अवघे संसारिक, तोपर्यंत कोणी संन्यासी असला तरी देखील कोण तो संसारीच आहे. इथं भगवंतानं ज्या खऱ्या संन्यासाचं लक्षण सांगितलेलं आहे किंवा भगवंत ज्याला नित्य संन्यासी असं संबोधतात तो कसा आहे, ज्ञेय सनित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती, कोणाचा द्वेष करीत नाही, जो कोण्या विषयाची इच्छा करीत नाही, कशाची आकांक्षा करत नाही, तो नित्य संन्यासी आहे. कारण का बरं तो नित्य संन्यासी आहे? कारण त्याचं कारण असं आहे की राग द्वेषादी या द्वंद्वानं रहित झालेला असल्यामुळं सुखम बंधात प्रमुच्यते, सुखानं तो काय होतो, बंधनातून मुक्त होतो. तरी गेली याची से न करी न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. आणि अंतःकरणामध्ये तो कसा आहे, मेरू पर्वताप्रमाणे कसा आहे, स्थिर आहे, अचल आहे, निश्चल आहे.
बाह्य कोणतीही परिस्थिती उद्भवली तरी देखील त्याच्या चित्तात काही बदल होत नाही. विकार हेतौ सति विक्रियन्ते येषां न चेतांसि त एव धीराः. धीर शब्दाची व्याख्या साहित्यिकांनी अशा रीतीची केलेली आहे. सामान्यांच्या अंतःकरणात विकार उत्पन्न करू शकतील असे विषय जवळ असताना सुद्धा ज्याच्या अंतःकरणात विकाराचा स्पर्श होत नाही त्याला म्हणतात धीर. का विकाराचा स्पर्श त्याच्या चित्ताला होत नाही? कारण त्याचं चित्त स्थिर असतं. जो सुनिश्चळू अंतरी मेरुदय जैसा, कोणत्याही विषय दर्शनानं त्याच्या अंतःकरणात चंचलता निर्माण होत नाही. तरी गेली याची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा, गेली याची नष्ट झालेल्या गोष्टींची जो आठवण करीत नाही. न पवता चाड न धरी, आणि कदाचित दैव विषय दैववशात विषय प्राप्त नाही झाले तरी देखील तो त्यांची इच्छा करीत नाही. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषो मज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो तो ते लाहो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता, चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणी तीही लोकी, भजिजो आदी पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, सद्गुरु बंशी महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.